मोबाईल काय सर्च करायला आणले मायेचे मोती सासरी विनते नवी नाती माहेरून आणले मायेचे मोती सासरी विनते नवीन आहे माझा हुशार नाही त्याला कसलाच गर्व नाव घेते प्रेरणा ऐकताय ना सर्व नव्या नव्या संसाराचा अंबटगोट अनुभव द्यावा काका आणि बाईचा आम्हाला अखंड आशीर्वाद हवा मानाच्या शिमला जपते आठवणींचे मोती आईसारख्या गोड सासूबाई मिळाल्या भाग्य माणू किती माझ्या येण्याने राहो सर्वांचे चेहरे सदैव हसरे अशा स्वभावाला एक नंबर माझे सासरे वहिनींच्या स्वागतासाठी वीर माझी दिवस रात्र राबली वहिणींच्या स्वागतासाठी वीर माझी दिवस रात्र राबली नंदन दिसली मला लहान बहिणींची सावली लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील आज माझ्या पावलांचे ठसे माझ्या पावलांनी उमटतील आज माझ्या पावलांचे ठसे पांडुरंगाच्या कृपेने सर्वांना आरोग्य मिळेल माझी नवी ओळख करून देते आजपासून प्रेरणा दाम श्रीराम तांदळे <laughs> सुखी ठेव आम्हा सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश सुखी ठेव आम्हा सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश श्रीरामरावाच्या साथीनं करते